हजार रुपये आम्ही पाहिजे आमच्या सोयाबीनचे भाव जाहीर झाले होते खरेदी केंद्रावर पाच हजार रुपये घ्यायला पाहिजे होते पण पैसा भेटत नाही एक एक वर्ष त्यांना व्यापाऱ्याला विकली आणि व्यापाऱ्यानं अर्धे पैसे दिले नाही तो तक्रार करायला गेला व्यापाऱ्यानं फोन केला ठाणेदार त्याच्या बाजूने उभा राहिला पैसो साथ या और सत्ते का खेल आहे तुम्हारा काही गेम नाही लग येता येता ये ये चील मनात आली संताप होता वायझनची बॉटल घेतली सचिन जाधव आत्महत्या करून रस्त्यात <laughs> त्याची बायको सात महिन्याची गर्भवती होती सात महिन्याची वाजवायचा विषय का थोबाड सात महिन्याची गर्भवती होती सात महिन्याच्या गर्भवतीनं आमच्या बहिणीनं आत्महत्या केली मोठा सात महिन्याचं बाळ होतं मी गावात भेटायला गेलो